काय करावं, एक पोरगी नववीला, एक आठवीला. हा बोल करता 2-4 वर्ष जाते निघून. पोरी लग्नाला येते, एक तर कुठं कामाला जावं तर काम भेटना, मोलमजुरी भेटना. हं? कसं व्हायचं आपलं?
काहीतरी शिकवावं लागतं ना थोड्याशा. आला ठेपा की वाहून टाकूत पुरीच आता.
कसं शिकवायचं सांग तू? आहे का रुपयाचा आधार कुठं? हं? कामं लागेना तू वण्यावानी.
एकतर पाऊस पडाना गेलाय, हाताला काम लागा नाही, वैताग आणलाय ह्या परपंचाने तर.
अख्ख्या गावात हिंडलो, कोणीच कामाला नाही ठेवलं.
पाहुणा आला तर नीटनाटक घर नको बसायला, पाऊस आला तर सर बदबद गळत आहे. आणि ह्या वर्षी तर पाऊस बी नाही झाला.
लेकरांची ती अवस्था, चपला नाही, काय नाही, काय. कर तू शाळेत गेल तर
मला नाही जायचं शाळेत.
कमून?
शाळेत का गेला नाहीत का?
मला नाही जायचं शाळेत.
आम्हाला नाही जायचं शाळेत.
अगो बया, का?
शाळेत गेल्यावर पोरी आमच्या बाजूला बिलकुल पण बसत नाही. चप्पल नाही, काय नाही, कपडे फाटले तुटलेले, कसं जायचं आम्ही शाळेत?
पोरी नाव ठेवत्या, पोरी बघून हसते आमच्याकडं. या असे दुसऱ्याचे कपडे घालून जातो आम्ही शाळेत, ह्याचे त्याचे आणलेले.
साधं दप्तर सुद्धा नाही आम्हाला.
ह्या असे दप्तर घेऊन जातो, त्यांच्यासारखे दप्तर पण नाहीत आम्हाला.
डब्बे सुद्धा नाहीत आम्हाला.
लाज वाटते शाळेत जायची.
पेन मागितला तरी कुणी देत नाही आम्हाला.
आम्हाला नाही जायचं इथून पुढे शाळेत.
का फाटलेत का कापड? सुईद्वार.
लाज वाटते तिथं पोरींवाल्या बसायला, पोरी नाव ठेवतात ना.
अगं मी शिविते ना घरात, सुईद्वारा आहे ना, आणि त्या डब्यात ठेवलेला सुईद्वारा.
आई, दुसऱ्या पोरी कशा येतात शाळेत, मग तसे कपडे आम्हाला का नाहीये?
नाही जायचं मला शाळेत.
त्यांची काय चूक आहे? त्यांची काय चूक आहे? आपली चूक आहे ना. लेकरांना नीट खायला नाही.
नीट वह्या पण नाहीत आम्हाला.
दुसऱ्याच्या वह्या वापरतो आम्ही.
उरलेलं पानं पाडून पाडून वह्या तयार करून घ्यायच्या.
जाऊ दे बाळा, काढा दिवस कस तरी. हं? बघतो मी.
गप गप रडू नको. ए, इकडे इकडे गुडे, इथं बस, इथं बस, इकडे इकडे गुडे, इथं ये माय, चल.
गप रडू गप रडू नको. आपले पाटील पुरलेली दलिंद्री.
गप गप माया, माझ्या वाघ नको रडू, गप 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 रडू नको, गप गप रडू नको.
गप नको रडू. मी बघतो कुठं काम धंदा लागला. नको रडू, नको रडू.
आता कुणाकडून तरी काय बघत आहे आता.
मी आहे ना,
10-5 रुपये. उठा ना माय, उठा तुम्ही तरी कवर नुसतं
हा, मी काय करतो, ते रमेश सावकारकडे जातो, त्याच्याकडे काय कपडे बिपडे असले पोरीला आणतो. चपला
कपडे
नका आणू काही, दुसऱ्याचेच कपडे वापरू वापरू जातो, पोरी नावं ठेवतात आम्हाला शाळेत.
नको माय, तसं नको वागा, तसं नका करू माझे चिमणे. हा शाळात जा एवढ्या वर्ष.
आणतो मी, पाय पडून आणतो.
हा हो, काय करा जाऊन आज काय करा, पायलीभर दाणं बी घेऊन या आणि पोरीला येताना 2 सुया आणि ही घेऊन या, एक रीळ घेऊन या.
हो.
ह्याला मी टाचे टुचे मारिते आणि नादर त्यांच्या अंगचे मापाचे करीते. हा तेल आणा छटाक भर भेटलं तर चापून चुपून याण्या घालते त्यांना, तेल नाहीत लावायला.
बघतो रमेश सावकार. हा, जातो.
जातो मी रमेश सावकारकडे.
रडू नको.
हो, नका रडू.
हो.
त्यांची काय लेकरं चुकी, माही चुकी ना. त्यांना वाटतं ना दोन लेकरात चांगलं राहावा, चांगलं खायला असावं, पण आपली परिस्थिती नाही, मी तरी काय करू? किती सकाळ 7 वाजल्यापासून हिंडलो, कोणीच मला काम नाही दिलं. हं? बरं, कळीत पुरी झालं, त्यांना काय वाटत नसेल का काय घ्यावा, काय खावा, काय नाही. हं?
लोकायला नाही तापून माय पुरू शकत, लोकांकडे वावर आहे तर.
आपल्याकडे काही काय ठिकाण नाही बाळा हो. आपल्या मनगटणीत कमावं लागेल आणि त्यालाच यश मागावं लागेल. पण असं अपयश घेऊन नका वागू, काही घाबरू नका.
रडू नको.
मी करीन ना, हा मी कष्ट करीन आणि तुम्हाला 100% ना खाया प्यायला पुरेल.
जा तुम्ही उठा, काय करा आता, तुम्ही जा गावामध्ये आणि कुठून तरी आणा.
हं? मी बघतो ते रमेश सावकार काय करतो.
तुम्ही उठा, कचकीने उठा आणि जा कुठं गावामध्ये कोणी 10-5 रुपये दिला तर बघा.
फार हिंडून हिंडून पार पाय तुकडे पडत परत जातो. हं? हो,
ढसा ढसा लेकरं रडायला लागले तर ये माय चिमण्या या अलीकड, नको तसं येडावणी करू माय, शाळा शिका. हे आमच्या नशिबाला भोगायचं आलंय, शाळा नाही शिकलो म्हणून लोकांचे साल महिना घालू घालू मरायला लागलो.
येतो येतो. हा बघतो बस.
बस, रडू नको, लोकांच्या ऋषीवर जिदीवर शिकून दाखव माय माझ्या पिल्या.
वयाचं बी सगळं
हा तुझं नको करू माय माझ्या चिमणे.
रडू नका.
हम्म होय. गप नको रडू नको माझ्या हारणी गप.
अगं ऐक ना, अगं काय झालं ग?
अहो काय नाही झालं बघा की, पोरी पैसा नाही तर कापड नाही तर म्हणून शाळालाच गेल्या नाहीत आज.
बाई काय झालं? पूर्व शाळेत जायला जायचं ना ग पूर्व शाळेत. एक तर आपल्या आईबापाची परिस्थिती अशी आहे, शाळा कशाला बुडवायची बाई?
पोरं नाव ठेवतात काकू आम्हाला.
ते बी खरं आहे ताई यांच्यावालं. पुरी आता सारख्या वारख्या चांगल्या पुरी असल्या शाळेत, पुरीला लाज वाटत आहे आता.
मग खरं आहे पण ताई काय नाही माझ्याकडे पोरीला द्यासारखं माझ्याकडे काय बी नाही बघा.
अहो तुम्ही दोघं कष्ट करा, त्यांच्या शाळेचं शिक्षणाचं करा. बघा बघा आमची तर काम आहे. 2-4 दिवस येतात का तुम्ही दोघं पण?
4 नाही माय 5 रोज येते, पण मला पैसे देतात का आधी?
हा पैसे देईन मी, पण तुम्ही आता कामाला या 2-4 दिवस, म्हणजे तुमच्या पोरांच्या कपड्याची आणि खाण्याची तरी सोय होईल मग.
हो येते की येते,
आणि दप्तर आहेत आमच्या पोरांचे, दप्तर बी देते त्यांना.
आणते मी पोरीचे. आणि एखादी साडी बी द्या की तुमची मला, साडी बी द्या एखादी.
हा हा देईन मी. साडी बी देते तुम्हाला, कापड देते.
हो पोरीला
तुम्ही कामाला या 2-4 दिवस आणि पैसे पण आधी देते.
ह्या खालच्या घालायच्या पॅन्टी फिंटी द्या की तुमच्या लेकरायच्या.
बरं बरं.
पोरी लाजात्या आता शाळाला जायना गेल्या ता एकमेक.
हा ना बाई, मी पाहिले होत्या पोरी जाताना, तुमचे ते भाऊ तिकडे जाताना पाहिले, काय झालं काय नाही?
त्यांना लावलंय तिकडं गावामध्ये एक जणाकडे पैसा आणायलाच.
हा का?
हम्म.
बरं बरं, चला मग कामाला.
हो मी येते पोरीनं, तुम्ही काय करा तोंडाकडे एकामेकीच्या बघत बसू नका, ह्यांच्या संग जाते आणि ह्यांनी काय दिलेलं घेऊन येते बाचक बोचक बांधून. हा
आम्ही
नाही त्या
हो
आवरतो घरातलं.
पोरीला का आणि ना 4-2 दिवस कामाला.
नग कांदा द्या थोडस आम्हाला, मिरच्या द्या माय. अयो.
चल आपण ती आवरू.
गाडी आली, गाडी ते डबल सीट आहेत. अरे राम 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 राम.
हो तात्या राम.
काय म्हणताय?
थोडे पैसे देता का?
काय डोसायला लागत असेल?
नाही हो, पोरांना शाळेला आहेत.
हा, माझा आहे ना विश्वास नाही तुझ्यावर बरं का.
नाही हो तात्या, खरं पोरांना शाळेत जायला द्या हो, पाया पडतो ते.
अरे
पोरांना कपडा नाही, खायला पैसे नाही.
अरे तुझ्या डोळ्यात पाणी आलं मला जरा. किती लागत येत तुला?
2-1 हजार रुपये द्या, विसरणार नाही तात्या, खरं पाया पड.
ना अरे देतो देतो. आणि ऐक, पैसे देतो मी. शाळेसाठी लागत असतील ना तर 100% देणार मी तुला, टेन्शन नको घेऊ.
शाळेसाठी लागतात खरं.
आणि इथून पुढं शाळेसाठी कसे पैसे लागत असतील बिंदास माझ्याकडे ये. काय हा, पण आहे ना जरा ढोसायचं कमी कर जरा.
नाही होत आता, नाही खरं नाही, तुमची शपथ नाही तात्या.
तेच सांगतोय मी. अरे आता ते गावात सांगत आहेत मला, मी गावात आल्यावर.
नाही हो, नाही, मी सगळं सोडलं, मी काम जिथं लागेल तिथे करतो तात्या, पैसे पुर नाही नाही.
हा काम कर, लेकरांकडे लक्ष दे जरा.
काही जुने पाणी कपडे असले त्या पूर्ण.
2,500 आहेत. हा आणि 2,500 आहेत, वाटलं तर अजून 500 ठेव. बस.
तुमचे परत करेन तात्या, मी काम करून करेन.
हा जवा द्यायचे तवा दे, पण आहे ना लेकरांकडे लक्ष दे जरा, दारू कमी कर जरा.
नाही हो तात्या, देवा शपथ नाही करतो, गळ्याच नाही.
हा या दारूनी ना लय जणांचे संसार उद्ध्वस्त झालेत.
नाही हो, नाही नाही तात्या. जुने पाणी कपडे असले त्या रोज.
चालन चालन, ये घरी, घरी ये, देतो मी.
हा हा, येऊ का?
हा चाल. हो चाल.
आलात होय?
आलो.
आणि पोरी
पोरी कुठे येत? हा दे बरं आवाज, आवाज दे पूर्ण.
तिकडं असते ना पलीकडे गेलेले. अगं कुठे आय छकुले, इकडे इकडे इकडे.
इकडे बा या.
बापाने काय पिशवी आणली की आज.
मग सावकाराकडे गेलतो ना, चपला दिल्या,
हा. <laughs>
कपडे दिले. बघ बरं येते का?
हा, चांगलं आहे तर चांगलं आहे तर सारख्या दोघीला सारख्याच दिल्या आता.
कपडे दिले बरं का. हे काय कपडे दिले त्यांनी,
एखादी साडी बी मागायची की.
साडीचे जाऊन दे, पैसे दिले तिने. मी 2000 मागितले होते.
चांगली. एक तू घाल ये. <laughs> आणि तुला आलं तर तू घाल, तुला येत नाही, तुला टाचे टुचे मारावं लागत तिथं.
ऐक ना, होय मी 2000 मागितले होते, तर त्याने मला 3000 रुपये दिले.
शिवून देते पुन्हा.
म्हणलं देईन मी काम करून.
आणि चला बाजाराला जाऊ आज दोघं बी गेलो तर.
हा.
आणि मी नाही आले तरी जमान.
राहू दे तुझ्याकडे.
हे धरा पोरीना, हे ठेवा तुमच्याकडे.
आता जात ना शाळेत बाबा?
हा, जा आज शाळाला जा आणि खाऊन पिऊन हे कापड धुवून टाका नीटनाटके. आणि तिथं निरम्याचा पुडा नाही ठेवलेला, त्यातला धुवून हे असं पाणी ओतून काढा त्यातला निरमा आणि दुसरी साबण हे आज बापाला आणायला लावते.
तर आम्ही काय करतो, बाजार हात आणतो हो. हं? जमन ना?
झाला खुश?
हं?
हा झाली बाय, लय लेकरू रडलं.
हं.
हं?
रडायचं ना मी आणि हा.
रडायचं नाही, शाळा शिकायची. हं, चपला जी तुला येते ती घाल, तुला जी येते ती घाल हा. मला बी मला माझ्या
दोघींना येते. जाऊ दे, आपल्याला नसू दे, नसलं तर काय.
जाऊ दे, आव गाव गाव करत चाललं तर ह्याच होतं काम करते.
जेवढे दिले लेकराचं, लेकराला बघ.
धरा हे ठेवा तुमच्याच पशी.
तुझ्याकडे राहून दे, माझ्याकडून जाते खर्च. एक तर सावकाराने लय दम दिलाय.
डब्यात ठेवते घरात नाही. आणि चला चला, हे काय करा, हे घ्या. हं.
लय दम दिलाय सावकार, म्हणला जर का हे पैसे पूर्ण नाही दिले आणि जर का दारू बिरू प्यायला, मी देवाचे नाही म्हणलं, दारू नाही पेत नाही.
अहो गुटखा मारतातच येता जाता.
नाही, आता नाही म्हणलं ना.
रुपया हातामध्ये पडला
तू शपथ नाही, खरे नाही, अजिबात नाही.
आणि त्यात काय कुणाचं जायचं? मी मेले तर मेले. धरा हे तुमच्या हातात कामच लागत आहे.
नाही, मला नको का?
हा, घ्या हे. भरा भरा तिकडून भरा, हे भरा, खाना खाना भरा. मी तर जायची तयारी करीते.
बाहेर काम करायचं, घरी करायचं. हं?
घ्या घ्या पाणी हे आणि ते धुणं पिळी ते.
मला बोलची पाणी आण ना प्यायला होय.
होय आणते आणते पाणी.
अरे आज लय नवे कपडे, चपला बिपला, काय भानगडे?
आमच्या बाबांनी
पप्पांनी आणले.
बाबांनी कुठून आणले हे नाही सांगितलं का?
नाही.
नाही सांगितलं?
नाही.
अरे ते रमेश सावकाकडे त्याने भीक मागितली, भीक मुलींसाठी. हा, त्या बापाचा विचार नाही केला तुम्ही कधी का त्याने कुठून आणले, काय आणले, रोज कष्ट करतोय, आमक करतोय, तमक करतोय, त्याचा विचार नाही केला कधी? हा, स्वतःच्या पायाला चपला नाही तर मुली नाव ठेवतात म्हणून बापासंग भांडता. आणि त्या आईच्या पायाला आयुष्यभर झालं तिच्या पायाला चप्पल नाही, तिच्याकडे कधी बघितलं नाही, लोकांच्या कामाला जाते ती. हम्म? बाप एकच कपडा रोज संध्याकाळी धुवून घालतो, याच्याकडे कधी लक्ष दिलंय का? हम्म? आणि शाळेत वही नाही आणि पुस्तक नाही म्हणून त्या आई बापाकडे भांडता का? हम्म?
चुकलं आमचं.
चुकलं काका आमचं, पुढं
आता इथून पुढे आम्ही आहेत ना फाटक्या कपड्यांवर शाळेत जाऊ, चप्पल नसली तरी चालन, फाटक्या वह्या उरलेले पानं शिवून वापरू. चुकलं आमचं.
अरे लोकांची पोरी कशा शिकल्यात माहिती का तुम्हाला? मसन वाटत सरान जळत ना, त्याच्यावर अभ्यास केलाय आणि त्याच्यावर कलेक्टर झाल्यात. हा.
कोण आले पोरी? काय झालं बाळा?
काय झालं अगं, काय झालं पोरीला?
पोरीने काय झालं?
काय ते बाई गावात काय काय म्हणलं का?
कोणी काय म्हणलं का? काय काय म्हणलं कोणी?
हा?
कोण नाही काय म्हटलं,
हा, काय म्हणलं कोणी?
त्याचा मुडदा गेला. कोण काय म्हणलंय का? काय हा?
कोण नाही काय म्हटलं आम्हाला.
हा?
या गरीबाच्या घरात असंच असतं या.
कोणी काय बोललं का तुला? हा, कोणतं पोरग काय बोललो?
बोर पिकली की दगड मारित
हा,
नाही,
म्हणल्यासारखं. काय
मग
आम्हाला कोणीच काय नाही
झालं मामा वागा?
मग का म्हणून रडती?
म्हणलं.
काय आलं?
आम्हाला नको नवीन कपडे, नवीन चपला, आम्हाला जुनं आहे तेच द्या.
आम्ही फाटक्या कपड्यावर शाळेत जाऊ.
कमून
का गं?
नवीन कपडे नको आम्हाला. तुम्ही तर सावकारा पुढे आमच्यासाठी भीक मागता.
मी काम करून फेडीन तिचे पैसे. रडत कोण?
नको आम्हाला नवीन कपडे, आम्ही जुन्या फाटक्या वह्या वापरू.
हं? अरे महिनाभर काम करीन, फेडीन मी, नका काळजी करू. हा? नका रडू. फक्त फक्त तुम्हाला ना शाळेत जायला फक्त
माल बापाने साखर आणली किलोभर, चहा पतीचा पुडा दिसतो या.
भाजीपाला आणलाय. नका रडू. हं.
कांद टमाटे आणले तर उचला बाजार हे ठेवा तिकडं.
काम करू आपण, हिंमत नाही हारायची.
उरका. नका हा.
हं?
त्याला काय हे
इथून पुढे आम्ही पण येणार तुमच्या
काम करून पोट भरू.
तुमच्या सोबत
सोबत
कामाला
कामाला.
कामाला.
हा ठीक आहे, हिंमत नाही हारायची बघ.
कामाला
हा
सुट्टीत काम करू
हो,
हा,
आम्ही शाळेत.
शनिवार रविवार कामाला येतो ना.
आणि मग शाळेला जाऊ.
बर चल.
सोमवारपासून शाळा करायची आणि 2 दिवसाला शनिवार रविवारी कामाला यायचं.
हं,
हा.
हं.
हो, आणि रडू नका, मग डोक्याला ताप करून घेऊ नका.
हा?
आणले हे चटणी पाटा करा खसा खसा पाटल्यावर तो मिरच्या वाटाच.
हं, हं.
हा,
जा,
हा.
हिरव्या मिरच्या कालवण करू उठा, नका ताण घेऊ नका.
चल उठा, फ्रेश व्हा.
मग
हं?
येड्यावानी करतात काय की पोरी.
हं.
हा, हे ठेव बाय गुडे तिकडे नेऊन ठेव जा. जा तो सरपणाचा भार आण पुरी तिकडून.
हे ठेव.
तुम्ही काय करा, त्या हिरीतलं पाणी आणतात का एखादा हंडा हंडा आणा.
हं. बर बर, आणतो लगेच. हं.
मी काय करते आता,
हा.
काय करू मी आता?